नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जुन्या वादाची कुरापत काढून आई आणि मुलाला बेदम मारहाण. बीडच्या घाटशीळ पारगाव येथील घटना. अंगावर जबर जखमा, गंभीर जखमीवर Beed जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. जुन्या वादाची कुरापत काढून आई आणि मुलाला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना बीडच्या घाटशीळ पारगाव येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणात गंभीर जखमी असलेल्या रुग्णावर Beed जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाणीजवळ संपूर्ण अंगावर आहे, त्यामुळे किती अमानुष मारहाण केले हे दिसून येते. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शिरूर पोलीस ठाण्यात सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळाली होती. आता या घटनेने खळबळ उडाली असून आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. बीडच्या शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव येथील कृष्णा दादासाहेब घोडके वय सत्तावीस हा तरुण शेतात काम करत असताना अचानक त्याच्यावर हल्ला करण्यात आलाय. तसेच संजीवनी दादासाहेब घोडके वय पन्नास या शेतात भाकरी घेऊन येत असताना त्यांनाही मारहाण करण्यात आली आहे. नातेवाईकांनीच जुना राग डोक्यात ठेवून आठ ते दहा जणांनी ही मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समजतीये. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक वाघमारे, Beed.